निमगाव म्हाळूंगीत ग्रामस्वच्छता अभियान आणि मातृपितृपूजन. निमगाव महाळुंगी गावचे सरपंच श्री बापूसाहेब काळे यांच्या वाढदिवसानिमित्त निमगाव महाळुंगी गावामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. रविवारी सकाळी 7:30 वाजता दिलीपराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील शिवराज पवार, भूषण दौंडकर, आर्यन चव्हाण, युवराज चव्हाण, शौर्य दोरगे, आदित्य धोत्रे, गणेश चव्हाण, आदित्य कुटे, प्रथमेश कुटे, कृष्णा शिंदे, हर्षल धोत्रे, राजकुमार कांबळे, प्रेम लोखंडे, अपूर्वा दौंडकर या सर्व तरुणांनी गावातील मुख्य बाजारपेठ व गावातील सर्व मंदिरं झाडून आणि पाण्यानं स्वच्छ धुवून काढली. सायंकाळी 7 वाजता भारतीय संस्कृती रक्षक सेना आणि योग वेदांत सेवा समिती यांच्या माध्यमातून संतोष गायकवाड, राधा नागोसे, पुंडलिक नागोसे आणि उमेश खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील 51 मातापित्यांचं पूजन मुलामुलींच्या हस्ते करण्यात आले. आई वडिलांना आयुष्यात कधीही विसरता कामा नये. आई वडिलांचा मान सन्मान करावा. आई वडिलांची रोज दैनंदिन पाया पडून पूजा केली पाहिजे आणि आपल्या आई वडिलांना आयुष्यात कधीही वृद्धाश्रमात पाठवू नये, असा संस्काररूपी विचार मातृपितृ पूजनाच्या कार्यक्रमात सरपंच बापूसाहेब काळे यांनी व्यक्त केले. सामाजिक कार्यकर्ते राहुल करपे, पत्रकार निलेश जगताप यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. हरिभक्तपरायण ईश्वर महाराज डुबे, बाबूराव चौधरी, नामदेव काळे, बाबा नागवडे, दत्तात्रय नागवडे, मनोहर चव्हाण, कुणाल काळे यांच्या कार्यक्रमासाठी मोलाचं सहकार्य लाभले. हरिभक्तपरायण ईश्वर महाराज डुबे यांचं समाज प्रबोधनपर भारुडाचं आयोजन करण्यात आलेलं असून निमगाव महाळुंगीतील महिलांसाठी मोफत माता एकविरा आई दर्शन यात्रेचंही आयोजन करण्यात आल्याचं सरपंच बापूसाहेब काळे यांनी सांगितलंय. अखिल भारतीय सरपंच परिषदेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जयंत पाटील, अखिल भारतीय सरपंच परिषदेचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस विवेक ठाकरे यांनी सरपंच बापूसाहेब काळे यांना अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या उत्तर पुणे जिल्हा अध्यक्षपदी निवडीचं पत्र देऊन अभिनंदन केले. यावेळी प्रसिद्ध निवेदक आणि सूर्यदत्ता ग्रुपचे प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर, हरिभक्तपरायण ईश्वर महाराज डुबे, दिलीप चव्हाण, बाबूराव चौधरी, विक्रम साकोरे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी पत्रकार विजय ढमढेरे, कोंढापुरी, महाराष्ट्र news, Raigad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.